आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
ग्रँड मास्टर,
आत्मा नमस्ते.
या ग्रँड मास्टरच्या प्रवासामध्ये तुमचं पुन्हा पुन्हा खूप खूप स्वागत आहे. तुमचा शक्तिपात झालेला आहे ऍज अ ग्रँड मास्टर म्हणून काय वाटलं तुम्हाला, कशा प्रकारे ऊर्जेसोबत तुम्ही एकरूप झाला आणि काय ऊर्जा फील झाली हे नक्कीच सांगा. खूप धन्यवाद. आपण या ब्रह्मांडीय ऊर्जेचे खूप धन्यवाद मानूया. सर्व ऊर्जा, सर्व सर्व देवी देवतांचे, सर्वांचे सर्वांचे धन्यवाद, ग्रँड मास्टर्सचे धन्यवाद आणि तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. चला तर काय फील झालं, कोण पहिलं शेअरिंग करणार? हात वर. अरे वा, सुधीर सर, सानिका, सगळे यस वाले सगळ्यात पहिलं शेअरिंग. ओके, सगळे यस घेऊया आपण. पहिली संधी सरांनी घेतली. मॅडम बोला सर. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते. पहिल्यांदा मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटचे मी धन्यवाद मानतो. म्हणजे मॅडम तुमचे खूप खूप धन्यवाद मानतो. थोडीशी सुरुवातीला भीती होती अटोनमेंट घेताना, कारण माझे 4-5 दिवस मिस झाला होता क्लास थोड्याशा अडचणींमुळे. पण तसंच सुरुवातीचे एक दीड मिनिट मला वेगळं काहीतरी असं जाणवलं होतं, पण कळत नव्हतं काय झालंय. पण नंतर लिंक लागल्यानंतर मी इतका ऊर्जेशी एकरूप झालो आणि संपूर्ण असं जे सहस्त्रार चक्र जे आपण म्हणतो असं एकदम काहीतरी मस्तकात असं जाणवत होतं वरती, खूप छान. आणि नंतर तीच ऊर्जा खाली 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 जसं मेडिटेशन मध्ये आपण घेतो तसं पहिल्यांदा मला असं जाणवलं की माझी सर्व चक्र अशी फिरतायत, जोर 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 जोरात, अगदी संपूर्ण शरीरामध्ये ऊर्जा आलेली, खूप ऊर्जा आलेली. स्पष्टपणे जाणवत होतं की चक्र फिरतायत आणि त्यापासून खूप काहीतरी वेगळं वाटतं. खूप वेगळं म्हणजे मी या अवतीभोवती नव्हतोच, इतपत अनुभव आला. शक्तिपात झाल्यानंतर आपण जेव्हा सांगितले की डोळ्या हात ठेवा, तेव्हा कुठेतरी मी भानावर आलो आणि तरी सुद्धा लवकर डोळे उघडावं वाटत नाही. अजून सुद्धा असं त्याचा प्रभाव अजून सुद्धा माझ्या शरीरावर आणि डोक्यावर असल्यासारखं वाटतं.
खूप छान. Thank you sir.
खूप खूप धन्यवाद मॅडम, खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you sir, thank you.
आत्मा नमस्ते सर्वांना. आत्मा नमस्ते सर्वांना. मॅडम खूप खूप धन्यवाद. खूप छान एक्सपिरियन्स होता आजचा.
पहिलं तर खूप फ्रेश वाटलं. नंतर खूप प्रकाशपूर्ण, प्रकाशमय झाल्यासारखंच होते वरपासनं बेसिक चक्रापर्यंत सगळं. नंतर व्हायलेट कलर जाणवला. हाताला खूप व्हायब्रेशन जाणवत होते माझ्या. प्रचंड व्हायब्रेशन ह्या तळ हातांना दोन्ही. आणि त्याच्यानंतर एक लव्हेंडर पिंकिश कलरमध्ये तो कलरमध्ये म्हणजे होते मी, असं मला फील झालं. खूप छान.
खूप मस्त.
Thank you. खूप खूप धन्यवाद.
खूप छान.
<laughs>
खूप छान. Thank you, thank you, thank you. Hand raise, hand raise शिवाय मी नाव नाही घेणार कोणाचंच. ओके, बोला निशा. पटापट हात वर करायचा किंवा इलेक्ट्रिक हँड राईज करून ठेवा. ओके.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
जेव्हा शक्तिपात चालू झाला त्यावेळेला माझ्या हातामध्ये, दोन्ही हातामध्ये व्हायब्रेशन आले, हे मुंग्या जाणवत होत्या अगदी. आणि त्यानंतर पूर्ण शरीरामध्ये पांढरा प्रकाश तो दिसत होता. ऑरा पण माझा व्हाईट दिसत होता. आणि त्यानंतर थोड्या वेळाने पुन्हा ग्रीन कलर, त्यानंतर येलो, ब्ल्यू कलर असे दिसत होते. छान अनुभव आला, मस्त वाटलं.
कसं वाटतं? छान, मस्त, खूप छान. Thank you Nisha, thank you, thank you. Kavita, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅम, आत्मा नमस्ते सर्वांना. माझा शक्तिपात काल झाला आणि शक्तिपात जेव्हा तुम्ही सुरू केलं तेव्हा डोळ्यापुढे अशी व्हाईट लाईट दिसत होती आणि मध्येच एकदा लेफ्ट साईडला एकदा राईट साईडला असा शुभ्र धवल चांदणीचा प्रकाश जो तुम्ही आपल्या प्रत्येक मेडिटेशनला म्हणत असता, असे मध्येच इथून एखादी म्हणजे असा प्रकाश यायचा, इथून एखादा स्टार लाईट यायचा, असं सतत म्हणजे पूर्ण अटेनमेंट पूर्ण होईपर्यंत तसंच होत होतं मला. Thank you so much for that. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते. आणि काल तर कवितानी कमालच केली, खूप लॉंग मेडिटेशन करू लागला हो ना कविता ताई पहिल्यांदा.
<laughs> हो हो हो, पूर्ण वेळ थांबलेले काल.
खूप छान, खूप मस्त. Next.
Thank you.
Thank you. चला लवकर लवकर. हा रत्ना. हा ओके रत्ना, आणि त्यानंतर मग संचिता ताई. ओके, हा सगळ्यांना आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम. हो. अटोनमेंट सुरू असताना मॅडम खूपच सहस्रार चक्रापासून ते बेसिक चक्रापर्यंत खूप छान प्रकाश जाणवत होता आणि असं हातांमध्ये पण खूप व्हायब्रेशन जाणवत होते. खूप रिलॅक्स वाटत. छान. Thank you madam.
खूप छान, खूप छान रत्ना. तुमचं शक्तिपात देत असताना पण मला खूप छान अनुभव आला. अगदी काय म्हणूया, न सांगता येणार शब्दासारखी एवढी सुंदर एनर्जी वाटली. खूप मस्त, खूप छान.
Thank you.
मला असं वाटलं तुम्ही टीचर आहात, लहान मुलांमध्ये खूप जास्त वेळा राहता ना, म्हणून कदाचित एवढी छान एनर्जी जाणवली. अगदी कवडी कवडी. <laughs> Thank you. चला संचिता ताई.
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते.
आत्मा हो. हा मॅडम, शक्तिपात सुरू झाल्यावर ना म्हणजे डोक्यापासून असं खूप ऊर्जा येते असं जाणवत होतं मला. संपूर्ण शरीरामध्ये ऊर्जेचा प्रवाह जाणवत होता आणि हातामध्ये खूप मुंग्या आल्या होत्या दोन्ही हाताला आणि असं डुलल्यासारखं होत होतं मला, म्हणजे <laughs> डुलती असं वाटत होतं संपूर्ण, असा मला अनुभव आला. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.
Thank you, thank you. क्षमाताई.
आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते.
कालच माझा शक्तिपात झाला. काल म्हणजे तुम्ही जेव्हा सुरुवात केलं तर हातामध्ये व्हायब्रेशन होत्या आणि डोक्यामध्ये थोडंसं फिरल्यासारखं होत होतं. आणि तुम्ही जे आम्हाला सांगितलेलं कान्हाचं चित्र बघून ठेवा, तर मला माझी नातच अगदी लहानपणीची डोळ्यासमोर दिसत होती. म्हणजे तिचे असे कुरळे केस, सफेदच आम्ही तिला तेव्हा ते कपडे घालायचे, ते कपडे तसेच, आणि ती अशी खूप हसत होती आणि अशी नुसती फिरत होती, गोल गोल म्हणजे अशी बागडत होती. आणि आज जेव्हा तुम्ही ह्या लोकांना देत होतात तेव्हा तुम्ही जेव्हा बोललात सोनेरी प्रकाश बघा डोळ्यासमोर, तो पूर्ण असा सोनेरी प्रकाशच दिसत होता पूर्ण. आणि नंतर थोड्या वेळाने थोडासा निळसर असा प्रकाश दिसत होता. खूप खूप धन्यवाद. Thank you.
खूप छान, खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. आता कोण तयार आहे? पटकन पटकन. ओके, आसावरी.
<laughs> आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते. माझा शक्तिपात काल झाला. खूप छान अनुभव आला. व्हाईट प्रकाश, ऑरा एकदम मस्त. आणि माझ्या डोळ्यासमोर माझ्या वर्गातली छान छोटीशी पहिलीची मुलं आणि त्यांची दहीहंडी आणि आम्ही श्रीकृष्णाचा आणि त्याचा ड्रेपरी करून मुलांना शाळेत यायला सांगतो. अशी सगळी माझे बाळगोपाळ सुंदर असा हा दहीहंडीचा सण साजरा करताना माझ्या डोळ्यासमोर दिसले आणि खूप छान, खूप छान अनुभव आला मला काल. Thank you madam. Thank you.
Thank you. खूप छान, खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
सुनंदाताई.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
खूप छान अनुभव आला मॅडम काल. खूप छान अनुभव आला शक्तिपाताचा. एकदम असा व्हाईट प्रकाश दिसला डोळ्यासमोर आणि सहस्रारवर एकदम असा शीतल थंड थंड वाटत होतं मला पूर्ण डोक्यावर असं थंड, बिलकुल थंडीगार असं एकदम थंड थंड वाटत होतं. आणि जे तुम्ही सांगितलं की श्रीकृष्णाचं अगदी बालपणातलं हे ते जे रूप आहे, वटस्य पत्रस्थ पुटे शयन बालमुकुंदम मनसे स्मरामी, बिलकुल तेच रूप माझ्या डोळ्यासमोर येत होतं. आणि मथुरेतली ती यमुना नदी आणि तो कारागृह तो प्रत्यक्ष पाहिलेला आहे, त्यामुळे ते एकदम म्हणजे डोळ्यासमोरूनच जात होतं. असा अनुभव आला.
मस्त, खूप छान, खूप छान, खूप छान. Thank you.
धन्यवाद मॅडम.
रेवती ताई.
आत्मा नमस्ते मॅडम. तर मला काल खूप छान वाटलं, प्रकाश पूर्ण येत होता आणि नंतर श्रीकृष्ण म्हणजे मोठेपणीचे पितांबर वस्त्र धारण केलेले रूप त्यांचं मला दर्शन झालं. आणि त्यानंतर मेडिटेशन संपायच्या वेळेत म्हणजे ना पूर्ण वरती असं आकाशात मोरपीस धारण केलेलं मुकुट दिसला श्रीकृष्णांचा आणि खूप छान शांत वाटलं, छान.
खूप छान, thank you. <laughs> खूप मस्त रेवती ताई, खूप छान छान, thank you. Gajanan दादा.
मला आवाज येतोय का?
येस.
बरं. माझं मेडिटेशन होत असताना मला खूप ऊर्जा जाणवली, जी वरून सहस्त्रार चक्रापासून संपूर्ण बॉडीपर्यंत संपूर्ण ऊर्जा, भरपूर अशी ऊर्जा जाणवली, जी हातामध्ये पण माझ्या खूप साऱ्या संवेदना जाणवत होत्या आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. खूपच छान एक्सपिरियन्स होता.
खूप छान, thank you.
Thank you ma'am, thank you so much.
Thank you, thank you, thank you. Sunita ताई.
नमस्ते.
जोरात. आत्मा नमस्ते.
नमस्ते.
आवाज कमी येतोय.
आवाज कमी. आत्मा नमस्ते.
हा, आत्मा नमस्ते बोला.
काय म्हणजे शक्तिपात चालू असतानाच म्हणजे अर्धा अर्धा असं अर्धवा असं पाण्याच्या लाटेमध्ये बसल्यासारखं एक साईडनेच असं होत होतं मला. म्हटलं नदीच्या पात्रामध्ये असं बसल्यासारखं वाटत होतं.
ओके.
पाण्यामध्ये अशा लाटांच्या लाटा येत होत्या आणि असं तरंगत तरंगत एकच साईड, हा एकच साईड.
अरे
आणि ते पूर्ण असं एका साईडनेच वर खाली वर खाली होत होतं. इकडनं पूर्ण बसलेले होते मी. असं आजचं मस्त. Thank you.
Thank you. खूप छान. खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. छान. आता कोण? अलका.
ते मॅडम, काल पहिल्यांदा मॅम माझ्या आज्ञाचक्रावरती म्हणजे अगदी खूपच शांत असं, म्हणजे काहीच नाही, नुसतं प्रकाश का काय म्हणता येणार, मला सांगता येणार नाही नीट, पण अगदी खूप शांत आणि रिलॅक्स हे पहिल्यांदा असं मला जाणवलं मॅम. मागच्या 3 शक्तिपात घेताना माहिती नाही का, पण मी अशी घाबरत वगैरे होते, पण काल पहिल्यांदा न घाबरता खूपच रिलॅक्स. आणि नंतर मी कृष्णासमोर एक फूल ठेवून मग बसले होते आणि मग नंतर फक्त कृष्णाची मूर्ती आणि मी सारखी thank you thank you thank you म्हणतीये हे, आणि हातात मध्ये खूप अशी पांढरी शुभ्र ऊर्जा खूपच जाणवली. त्याबद्दल खूप खूप thank you ma'am, thank you.
खूप thank you, खूप thank you, thank you. Smita Kadam.
आत्मा नमस्ते मॅडम. आपली डोक्यावर दिसतं आणि सगळं पांढरं शुभ्र म्हणजे धारा ज्या लागतात ना त्या पूर्ण सहस्त्र चक्रावर होत पहिल्या मेडिटेशन. आणि नंतर मग मला जेव्हा ॲडजस्टमेंट चालू होतं तेव्हा मला काय नाही, फक्त शांत होतं. तुम्ही जेव्हा बोललात
तुम्ही ट्रान्समध्ये होत्या तेव्हा ताई, तुम्ही एकदम ट्रान्समध्ये अगदी सूक्ष्म स्वरूपामध्ये खूप छान होत्या. छान.
आणि आज तुम्ही सांगितलं ना की गोल्डन, ते मात्र आलं लगेच.
ओके, खूप छान. Okay.
Thank you madam, thank you, thank you. नमस्ते.
आत्मा नमस्ते. विद्याताई हिरे.
आत्मा नमस्ते मॅडम. खूप छान वाटलं मॅडम.
आत्मा नमस्ते.
पूर्ण ऊर्जा जाणवत होती आणि माझे हात एकदम असे चिपकले होते. पूर्ण बॉडीमध्ये ऊर्जा ऊर्जा जाणवत होती. सहस्रार चक्रापासून पूर्ण खूप ऊर्जा जाणवती आणि हात एकदम असे चिपकले होते. Thank you.
Thank you. प्रज्ञाताई लोड.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
मला काल खूपच छान वाटलं, एकदम पूर्ण ऊर्जा जाणवत होती आणि कृष्णाबरोबर राधा तर असतेच आणि मला तुम्ही राधेच्या रूपाने मला शक्तिपात देत आहात हे जाणवत होतं. खूप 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 धन्यवाद मॅडम, खूप खूप धन्यवाद.
खूप छान. Thank you, thank you, thank you. शारदाताई तावरी. Thank you Pragya, खूप छान.
माझं ना काल काय झालं, इथं आज्ञाचक्र आहे ना ते असं ओढत होतं आणि डोक्यावर असा हवेचा झोत आलेला, एवढं झालं.
येस, खूप छान. एवढंच नाही म्हणायचं त्याला, खूप छान म्हणायचं.
हा.
ओके, खूप छान, खूप छान. Thank you. Anagha.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
मॅडम, मला आज जाणवलं मला म्हणजे माझ्या आज्ञाचक्रावरती वॉयलेट पूर्ण चक्र फिरत होतं ते जाणवलं. आणि थोडा वेळ मला असं म्हणजे आतमध्ये कुठेतरी असं प्रकाशात पुढे गेल्यासारखं जाणवलं. एक हात दिसला असा आलेला, अशी बोटं दिसली समोर, बस तेवढंच वाटलं मला, बाकी काही असं विशेष नाही. पण आज जाणवलं ते, आज खूप छान वाटलं मला.
खूप छान. ओके, छान, खूप छान. दिशा, thank you.
Thank you, thank you madam.
Disha, mic.
आत्मा नमस्ते मॅम. मला खूप छान ऊर्जा जाणवली, म्हणजे एकदम ट्रान्समध्ये गेल्यासारखं. आणि नंतर जेव्हा तुम्ही आवाज दिलात तेव्हा डोळेच उघडायला होत नव्हते. तर म्हणजे पूर्ण म्हणजे अगदी वरती सहस्रार चक्रापासून पायापर्यंत सगळं थंड अंग पडून पूर्ण मुंग्या आल्यासारखं झालं होतं. ते पूर्ण म्हणजे मला तुम्ही बोलताय, माझं नाव घेतल्यानंतर असं नाव घेतल्यानंतर मला ते बसायला, डोळे उघडून बसायलाही हात जोडून होत नव्हते. ते ट्रान्समध्ये जाऊन मला खूप खूप छान वाटलं. म्हणजे त्या कालच्या ह्याच्यामध्ये त्याच्यामधून म्हणजे बाहेरच पडताय. सकाळी पण एवढी ऊर्जा जाणवली की चला मेडिटेशनला बसून म्हणजे खूप छान.
थोडासा आवाज क्लिअर नाही येत आहे थोडासा. हा, आता बोला.
आता येतो मॅम?
येस, हा.
मॅम आत्मा नमस्ते मॅम. काल शक्तिपात घेताना मला खूपच छान ऊर्जा जाणवली. अगदी माझं अंग थंड पडलं होतं, थंड बर्फासारखं झालं होतं. आणि मुंग्या शरीरामध्ये असं एक ऊर्जा येते, त्याप्रमाणे मुंग्या पूर्ण शरीरामध्ये मुंग्या जाणवत होत्या. असं म्हणजे एकदम. आणि डोळे एवढे म्हणजे बंद ना, असं वाटत होतं तुम्ही एक बोलताय की दिशा म्हणून नाव घेतलं तरी पण मला ते उघडायला वाटत नव्हतं. तर पूर्ण ट्रान्समध्ये गेल्यासारखं तीच ऊर्जा मला सकाळपर्यंत जाणवत होती. अगदी तुम्ही मेडिटेशनला सुद्धा मला उठायला एकदम हे फ्रेश होते मी काल. खूपच छान, इतका इतका छान अनुभव होता की मला म्हणजे एकदम खूपच छान वाटलं. खूप छान अनुभव आला काल मला.
Thank you. <laughs> Thank you. Shruti, mic.
हा, आत्मा नमस्ते मॅडम. काल शक्तिपात घेतलं तेव्हा असं म्हणजे काही फील नाही, फक्त सहस्रार चक्र थोडं जड असं वाटत होतं, बाकी असं काय वाटलं नाही मला. पण आज जेव्हा मी शक्तिपात चालू होतं सगळ्यांचं, तेव्हा डोळे बंद करून बसून पूर्ण सफेद प्रकाशात मी स्वतःला बघत, म्हणजे आज मला ते पूर्ण अनुभव आला.
खूप छान.
काल अनुभव <laughs> एवढा नाही आला, पण आज भरपूर अनुभव.
<laughs> येस, काल आपण जी ऊर्जा घेतली ना श्रुती, त्या ऊर्जेनी आपली जी सटल एनर्जी झाली म्हणून आज ह्या सगळ्या गोष्टी जाणवल्या.
Thank you.
कळते?
हो हो.
ओके, नंतर आता सगळे अनुभव येत.
आज डोळे बंद केलं तसं पूर्ण
येस.
डोळे बंद केल्या केल्या पूर्ण व्हाईट एनर्जी, म्हणजे पूर्ण प्रकाश दिसतो.
शक्तिपातानंतरचा जो मेडिटेशन होते त्याचा जो परिणाम प्रभाव असतो हा तुम्हाला समजला आता. ओके. येस, खूप छान.
Thank you ma'am, thank you.
Thank you, thank you.
येतोय ना आवाज? येतोय ना?
येस.
हा, आत्मा नमस्ते सर्वांना. मॅडम, माझी दाढ दुखत होती डाव्या साईडची, तर ती थांबली पहिली, म्हणजे <laughs> ती दुखणं थांबली. आणि नंतर मग मला इथे आज्ञाचक्र आहे ना, तर इथे थोडंसं दुखायला लागलं. मग लेफ्ट साईडने फिरल्यासारखं वाटत होतं, काहीतरी होत होतं, म्हणजे असं डोक्यात काहीतरी वाटलं. आणि कृष्णाचं म्हणजे कानाचं रूप दिसत होतं छान. आणि एक जे फिअर किंवा मी तुमच्याशी बोलली फिअर आणि कॉन्फिडन्स, तर त्या दोन गोष्टींबद्दल मला खूप पॉझिटिव्ह वाटलं की येस, आता म्हणजे ते गेलंय किंवा मी रिलॅक्स्ड आहे. आणि इथे मला ते जाणवत होतं असं. आणि कृष्णाचं पण हे दिसलं, छान वाटलं म्हणजे ओव्हरऑल.
खूप छान. येस, छान. आज व्हिडिओ सुरू केला ना आणि आज आता आम्हाला पूर्ण दिसल्या ना, अशाच दिसत राहा.
Thank you ma'am, thank you. आत्मा.
आनंदी आनंद सर्वीकडे हो, एवढा विश्वास ठेवा.
हो. हो, येस येस.
ओके. हा.
येस. हो, thank you ma'am, thank you.
रेणुकाताई. रेणुकाताई, आत्मा नमस्ते.
काहीच नाही जाणवलं.
<laughs>
का बरं असं? म्हणजे आता हे एवढे अनुभव ऐकतो ना आपण, तसं मला काही नाही.
ओके, तुम्ही छान ट्रान्समध्ये जाता, मस्त छान ट्रान्समध्ये जाता, आयुष्यामध्ये बदल होत आहे, बस हेच जास्त महत्वाचं आहे.
मला नाही.
एखाद्याला नाही जाणवत ताई, बघा हे सांगतात, हे सांगतात, तुम्ही सगळेजण रेणुका ताईला टेन्शन देता बरं का. <laughs> पण ना रेणुका ताई, आपली एनर्जी चेंज होत आहे हे महत्वाचं. एखाद्याला एनर्जी फील करता येत नाही असं होऊन राहिलं, बाकी काहीच नाही. जाणवते सगळं तुम्हाला. तुमचा शक्तिपात होत असताना पण खूप जास्त ऊर्जा सगळं सगळं जास्त जाणवते, पण तुम्हाला ते फील नाही करतायत, अनुभवता नाही येऊन राहिलं. की एक वेळ असा येईल ना की तुम्ही सगळे अनुभव सांगसाल, पूर्ण विश्वास आहे माझा, काळजी करू नका. ओके, होऊ शकते. अच्छा, कालचं कानाचं पहिलं मेडिटेशन केलं तेव्हा
हं?
रेणुकाताई, कानाचं आपण पहिलं, काल आपण पहिलं मेडिटेशन केलं तेव्हा तुम्हाला काय वाटलं?
हा. नाही ना मॅडम.
बर, काही नाही.
काही नाही. ऍज It is आहे.
तुम्हाला तो छोटूसा कृष्ण दिसला?
नाही, मला काही दिसत नाही.
ओके ओके ओके, काय हरकत.
काही जाणवत पण नाही आणि काही फिलिंग पण होत नाही.
ओके, नक्कीच. ओके, फिलिंग पण होणार, जाणवणार पण. प्रत्येकाची वेळ वेगळी असते रेणुका ते, बस बाकी काहीच नाही. पण ना मला जाणवत नाही हे डोक्यातलं काढून टाका पहिले. काय, कारण आपण तयार केलं आहे की मला यांच्यासारखा अनुभव येत नाही, हे आपण आपल्या माइंड सोबत तयार केलं आहे. ओके, आणि जसं ते निघेल ना तसं तुम्हाला सगळ्या गोष्टी जाणवायला लागतील. आपण आपली ऊर्जा थांबवून ठेवतो अनेक वेळा.
असं होतंय. काही लोकांना सुरुवातीला असं व्हायचं की नाही, आता नाही होत आहे. त्यांनी सोडून दिलंय, जे होईल ते होईल. मला दिसलं पाहिजे, मला काही जाणवलं पाहिजे, यापेक्षा मला जे काही आहे. ओके, एक सेकंद फक्त. Thank you. Next सीमाताई पाटील, नंतर उत्तरा. ओके, लक्षात नव्हतं.
मला पण जाणवलं चांगलं. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
<laughs> डाव्या डोळ्याची त्वचा ओढली जात होती बाहेरच्या साईडून आणि प्रकाश असा वर वर चाललेला आणि ढग कसे जमा होतात तसं झालं. आणि रंगाची उधळण झाल्यावर कसे कलर असे होतात तशा पद्धतीचं झालं.
एकत्र झाले सगळे रंग.
एकत्र झाले सगळे रंग. छान वाटलं, असं पूर्ण असं एकत्र झालं.
खूप छान.
तेवढं झालं. Thank you madam.
Thank you, thank you. Uttara.
आत्मा नमस्कार. काल मला पिकॉकची खूप एनर्जी जाणवली, म्हणजे खूप असे रानातले पिकॉक असतात तसे, आणि त्याच्या पंखावरचे जे कलर असतात त्याचे सगळे असे शेडिंग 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 दिसत होते आणि त्याच्यामध्ये सनराईजची मग नंतर एनर्जी जाणवली. सकाळचं एकदम शांतता असते ती सनराईज. आणि शेवटी शेवटी असं मी बघत होते वरती सहस्राच्या चक्रावर, पण असं खूप गूढ आहे काही त्याच्या पलीकडे, म्हणजे खूप शोधण्याचा मी असा प्रयत्न करत होते असं. चालेल मॅडम. खूप आज आणि मी थर्ड डिग्रीचा आज केलं तेव्हा खूप वेगळं आणि छान वाटलं, एकदम फ्रेश एनर्जी होती आजची.
येस, शक्तिपात झालाय ना, तर शक्तिपातानंतरची ती ऊर्जा असा तो विषय आहे, म्हणून आपल्याला जास्त ऊर्जा जाणवली.
Thank you ma'am.
Okay Uttara, thank you. Chetana चालू आहे. आत्मा नमस्ते, सुरू आहे माईक.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते, बोला.
माझा सहस्त्रार चक्रापासून ते बेसिक चक्रापर्यंत पूर्ण असं व्हाईट व्हाईट जाणवत होतं आज मला. व्हाईट प्रकाश आपल्या आतमध्ये येत आहे, व्हायब्रेशन जाणवत होते हाताला, पायांना, आणि छान वाटलं, म्हणजे खूप छान वाटलं आज पण.
मस्त, खूप छान.
हो, आत्मा. Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
Thank you all of you. Grand masters, आपण आता इतरांच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणण्यासाठी एक माध्यम होणार आहोत. आपण एक गुरुपदापर्यंतचा आपला हा प्रवास झालेला आहे आणि आता आपल्याला त्या ऊर्जेसह इतरांच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणायचा आहे. खूप सुंदर ही ऊर्जा आणि एक एक टप्पा आता पुढे जाणारच आहे. आपण भरपूर काही शिकणार आहे ग्रँडमास्टरच्या प्रवासामध्ये. तुम्ही मला ही संधी देत असता आणि तुम्ही सुद्धा ही संधी घेता, त्याकरिता तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. या ब्रह्मांडाचे धन्यवाद. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता भरभराट येऊ दे. आनंदी आनंद सर्वीकडे. Thank you all of you. खूप धन्यवाद. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.